आपल्या सोनपेठपासून जवळ असलेल्या डिगोळ या ठिकाणी डोंगरावर स्थित असलेलं रेणुका मातेचं मंदिर आणि त्याच्या बाहेर असलेली महादेवाची पिंड आणि असं एकदम पिक्चर शूट करावं असं बाहेर लोकेशन आपल्या सोनपेठमध्ये आहे. चला तो तुम्हाला दाखवतो. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. आज मी निघालतो डिगोळला. जाता जाता आपल्या सोनपेठचे रस्ते असे आहेत की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता आणि त्याच्यामुळे ही गाडी बंद पडली रस्त्यावर जाता जाता. ते बी लवकर लवकर होतील आपले रस्ते. तर पुन्हा मी निघालो, हे लोकेशन बघितलं मित्रांनो, पूर्ण पिक्चर सारखं शूट करायसारखं लोकेशन आपल्या डिगोळच्या ठिकाणी होतं मित्रांनो. पुन्हा मस्त लोकेशनचा मजा घेत मी सरळ मंदिरापाशी आलो मित्रांनो. मंदिरापाशी झेंडा मस्त फडकला होता. पुन्हा मंदिरात जायला आम्ही निघालो सगळे मित्र मिळून. पुन्हा मंदिराच्या आतमध्ये गेलो. मंदिराच्या आतमध्ये एकदम नंबर एक भारी वाटू लागलं मित्रांनो. मंदिरात देवीचे दर्शन केलो. देवीची अशी काय बाहेर मूर्ती होती. बाहेर देवीचे दर्शन करून आम्ही निघालो सरळ मध्ये देवीचे दर्शन करायला. मध्ये येऊन देवीचे दर्शन केलं आणि देवाला म्हणलो, देवा आपल्या सगळ्या फॉलोअर्सला सुखी ठेव म्हणलं आणि आपली अशीच प्रगती होते म्हणलं देवा. पुन्हा मंदिरात दर्शन करून मी मंदिराच्या बाहेर आलो की इथं मस्त हवन करायचं ठिकाण होतं ना. आपली मनातली इच्छा मागावं म्हणलं. इथं निघालो मी महादेवापाशी. महादेवाची इच्छा मागून पुन्हा आपण पलीकडे निघालो फोटोशूटला. तर सगळे पोरं पुढे पुढे पडला ते त्याच्या मागे मागे मी गेलो. पुन्हा इथं येऊन बघतो तर लेकराने आपली सगळी कलाबाजी दाखवली. तिथं एकमेकाच्या नावं लिहू लिहू सगळं झाडाची वाट लावून ठेवली होती मित्रांनो. इकडे बघतो तर काय प्रशांत कुणाला तर फोन बोलवता, किरण इकडे काय तर मस्त नजारा बघत बसला होता. पुन्हा आमचा फोटो काढायचा टाइम झाला. चला म्हणलं आपण एकदम फोटो काढा. मी बी फोटो काढले. पुन्हा किरण म्हणला मी बी काढतो. पुन्हा किरण बी फोटो काढले. किरण फोटो येते काढून पुन्हा आम्ही निघालात मंदिराच्या बाहेर जायच्या रस्त्याला. बाहेर जायच्या रस्त्याला बघितलं तिथं काय मस्त भारी लोकेशन होतं. पुन्हा इथून मंदिराच्या बाहेर निघून बघतो इकडं बाहेर इथं स्वयंपाकाची जागा होती मित्रांनो. सगळं प्रत्येक स्वयंपाक नवरात्रीला इथं प्रसाद येते वाटप असतो मित्रांनो. पुन्हा पुन्हा आम्ही थोडा वेळ निघालो मन सोनपेठकर जायच्या रस्त्याला. सोनपेठकर जायच्या रस्त्यानं असं काय एवढं भारी वातावरण होतं मित्रांनो. मला वाटलं तिथं थांबून रील शूट करावं. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रत्येक दिवशीला फॉलो करा. उद्या व्हिडिओ बाय बाय.